नमस्कार मंडळी, पहलगामचा जो अतिरेकी हल्ला झाला, हा हल्ला पूर्वनियोजित होता आणि स्थानिकांचा त्याला पाठिंबा होता अशी गोष्ट आता उघडकीस येते. हा हल्ला सुनियोजित पद्धतीने, कदाचित काश्मीर पोलिसांमधील काही गद्दार असतील त्यांच्या सहकार्याने, आणि इतकंच नाही तर त्या ठिकाणी जे जे म्हणून विक्रेते होते, मग ते घोडेवाले असतील, फोटो काढणारे असतील किंवा इतर सामान विक्रेते होते, हॉटेल चालक होते, त्यांचाही या हल्ल्यात सहभाग होता हे आता जवळजवळ उघडकीस येत आहे. या हल्ल्यात ज्यांचे परिजन किंवा ज्यांचे नातेवाईक हे मृत्युमुखी पडले त्यांनी प्रत्यक्ष ही माहिती दिलेली आहे आणि त्यावरून इतकं निश्चित होतंय की कुठेतरी या काश्मीरींचा या हल्ल्यामागे हात होता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पहलगामच्या ज्या भागात हा हल्ला झाला त्या भागात जायला बंदी होती आणि ही बंदी सरकारने घातली होती. ती जून महिन्यात उठवण्यात येणार होती, पण त्या अगोदरच तिकडे पर्यटकांना नेण्यात आलं. आता हे नेमकं कोणी केलं तर तिकडचे घोडेवाले, हॉटेलवाले यात सहभागी होते का? जर परमिशनच नव्हती तिथे जाण्याची तर तिथे यांना, या पर्यटकांना का घेऊन जाण्यात आलं? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की ज्या वेळेस अतिरेकी तिथे आले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला त्यावेळेस जे घोडेवाले होते, स्थानिक विक्रेते होते, फोटोग्राफर्स होते, हे सगळे पळून गेले. आज जे सांगितलं जात आहे की स्थानिकांनी पर्यटकांना वाचवण्यासाठी मदत केली, ते चुकीचं आहे. ज्यांचे नातेवाईक या हल्ल्यात मृत्युमुखी पडले ते प्रत्यक्षदर्शी होते, त्या महिलांनी हे सांगितलेलं आहे की कोणीही आमच्या मदतीला आलं नाही किंवा आम्हाला कुठेतरी लपवण्याचा प्रयत्न केला नाही, जे आले होते ते सगळे पळून गेले. तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की तिकडे जे पोलीस होते हे या पोलिसांनीही या अतिरेक्यांच्या पुढे काहीही केलेलं नाही. म्हणजे निदान तिथे जे हिंदू होते त्यांना वाचवण्याचा प्रयत्नही त्या पोलिसांनी केलेला नाही. यावरून पुन्हा संशयाला वाव निर्माण होतो की ते पोलीस त्या ठिकाणी नेमके काय करत होते, ते अतिरेक्यांना मदत करत होते का? त्यानंतरचा अजून एक महत्वाचा मुद्दा, आणि तो मुद्दा असा आहे मित्रांनो की एकंदरीत हा जो हल्ला झाला, हा हल्ला ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणाचा संपूर्ण रेकी ही या अतिरेक्यांनी केलेली होती. तिथे भारतीय लष्कर नाही हे त्यांना माहीत होतं आणि त्यामुळे हिंदूंना वेगळं करून काढून त्यांना ठार मारण्यात आलं. पुढचा मुद्दा असा आहे मित्रांनो की जिथे पर्यटक पहलगाममध्ये हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलची देखील रेकी करण्यात आली आणि हे हॉटेल मालकांना माहीत नव्हतं का? तर असा संशय आहे की हॉटेल मालकांना निश्चितच हे माहीत होतं, पण त्यांनी असं होतंय हे लष्कराला सांगायची तसदी घेतली नाही. एकंदरीत काय, तर हा जो हल्ला झालाय हा स्थानिकांच्या पाठिंब्याने झालाय हे आता हळूहळू उघडकीस येत आहे. साधारणपणे या हल्ल्यानंतर 1,500 लोकांना जम्मू काश्मीर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, लष्कराने ताब्यात घेतलेला आहे, त्यांची चौकशी होते आणि आता हे सगळं प्रकरण उघडकीस येणार आहे. आणि त्यामुळे आता तिकडचं फारुख अब्दुल्ला यांचं सरकार आता हादरलेलं आहे. त्यांना कळतंय की नेमकं काय होतंय आणि अब्दुल्ला सरकारवर केंद्र सरकारची गाज येऊ शकते. या सरकारमधले काही मंत्री या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना आत टाकलं जाऊ शकतं. मंडळी, हेच इतकं सगळं असताना आता एक क्लॅमोफॉज तयार करण्यात येतोय आणि तो असा की हे जे काश्मीरी आहेत ते आमचा रोजगार गेल्या म्हणून आता रडतायत, कॅन्डल मार्च काढतायत, पण हे त्यांचे नक्राश्रू आहेत. त्यांना हे कळतंय की आता आपल्यावर गाज येणार आहे, आपले अटक होणार आहे आणि तशी अटक झाली की मग काश्मीरमध्ये एकतर कोण जाणार नाही आणि पुन्हा या सगळ्यांना भिकारी होण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे, हे यांना कळतंय. आणि त्यामुळेच मित्रांनो, यांचे सिम्पथायझर, यांचे सहानुभूतीदार सेक्युलर मात्र कमालीचे अस्वस्थ झालेले आहेत आणि ते आता या लोकांच्या बाजूने सहानुभूती कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करतायत. पण मित्रांनो, या सेक्युलरांच्या कुठल्याही बहकाव्यात येऊ नका, कारण हे त्यांच्यापैकी कोणीही या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेला नाहीये. एक मुस्लिम घोडेवाला त्या हल्ल्यात मृत्युमुखी पडला, पण त्याने हिंदूंना वाचवण्याचा प्रयत्न नाही केला. तो शिया होता आणि म्हणून सुन्नी अतिरेक्यांनी त्यांना ठार मारलं. बाकी एकाही सुन्नी व्यक्तीला या अतिरेक्यांनी हातही लावला नाही. यातच सगळं येतं. आता त्या घोडेवाल्यावरून मातम सुरू झालाय भारतातल्या सेक्युलरांचा, पण हा मातम हिंदूंना त्यांच्या झालेल्या मृत्यूला न्यूट्रलाइज करण्यासाठी हे सगळं केलं जात आहे, हे लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा मित्रांनो, की जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांवर कारवाई होणार आहे आणि मोदी, amitshah त्या दृष्टीने काम करतायत. या हल्ल्यातला खरा दोषी कोण अजून काही दिवसांनीच आपल्याला कळणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.